The mind is everything. What you think you become. मन सर्व काही आहे. जे तुम्ही विचार करता तेच तुम्ही बनता. जे विचार आपल्या मनात येतात त्याच विचारांवरून आपण ॲक्शन घेत असतो आणि त्या ॲक्शन्सवरून आपले भविष्य आकार घेत असतं. तुमच्या भविष्याला तयार करण्यासाठी तुम्ही लहान बदल करू शकता जे तुमचं जीवन संपूर्णपणे बदलू शकतात. कल्पना करा, तुम्ही ऑलिम्पिकमध्ये आहात. शांतता आहे. तुमच्यासोबत जगातील सर्वात बेस्ट स्विमर्स उभे आहेत आणि तुम्ही पाण्यात उडी मारता. पण अचानक काहीतरी चुकतं. तुमच्या गॉगल्सला क्रॅक असतो आणि आता अंधुक दिसायला लागतं. पाण्यात काहीच दिसत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल? हेच घडलं होतं मायकल फेल्प्ससोबत 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये. 200 मीटर बटरफ्लाय शर्यतीदरम्यान त्याच्या गॉगल्समध्ये पाणी शिरलं आणि त्याला दिसेनासं झालं. मात्र त्याने हार मानली नाही. फेल्प्सने स्वतःला शांत ठेवलं आणि मसल मेमरी, व्हिज्युअलायझेशन आणि अनवेवरिंग फोकस यावर तो अवलंबून राहिला. आणि आश्चर्यकारक म्हणजे या अडचणींवर मात करत त्याने स्वतःचाच जागतिक विक्रम मोडला. हे तो करू शकला कारण त्याचं यश फक्त पाण्यातील प्रॅक्टिसवर अवलंबून नव्हतं, तर त्याने मनाची तयारी आधीच केली होती. फेल्प्स रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी त्याची परफेक्ट रेस कशी असेल याची मानसिक प्रॅक्टिस करत होता. तो आपल्या मनात अगदी प्रत्येक गोष्ट पाहत होता. कसा उडी मारेल, कसा श्वास घेईल आणि शेवटी कसा जिंकेल. आणि या मानसिक तयारीमुळे त्या दिवशी गॉगल्सची अडचण असूनही फेल्प्सने त्या रेसमध्ये सुवर्णपदक जिंकलं. फेल्प्स म्हणतो, मी त्या क्षणी माझ्या मसल मेमरी आणि मेंटल प्रिपरेशनवर पूर्ण विश्वास ठेवला. हेच माझ्या यशाचं सिक्रेट होतं. मायकल फेल्प्सने त्याच्या मनाला प्राईम केलं होतं की कितीही अडचणी आल्या तरी त्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि तो जिंकणार आहे. यालाच Priming असं म्हणतात. ही Priming जर तुम्ही शिकलात तर तुम्ही अनस्टॉपेबल व्हाल. Priming ही एक सायकोलॉजिकल टेक्निक आहे जी तुमच्या mind ला अशा प्रकारे प्रभावित करते की तुमचा मेंदू प्लान्ड पद्धतीने स्वतःहून काम करतो. Priming तुमचे थॉट्स आणि ॲक्शन यांना आधीच ठरवलेल्या मार्गावर आणते, ज्यामुळे तुम्हाला तुमचे गोल साध्य करणं कठीण वाटण्याऐवजी सोपं वाटायला लागतं आणि ध्येयासाठी ॲक्शन घेणेही तुमच्यासाठी खूप सोपं होतं. Priming ही कुठली नवी शोधलेली गोष्ट नाही, तर सर्व यशस्वी लोक, मोठे ब्रँड्स, कंपन्या, पॉलिटिकल पार्टीजही याचा नेहमीपासून वापर करत आले आहेत.
अगदी न कळत आपले पालकही प्रायमिंगचा खूप चांगल्या प्रकारे वापर करतात. बेटा, अभ्यास कर, नाहीतर आयुष्य उद्ध्वस्त होईल. डिग्री नसेल तर नोकरी मिळणार नाही, नोकरी नसेल तर लग्न होणार नाही, जग तुम्हाला सन्मान देणार नाही. आपल्याला असंच लहानपणापासूनच प्राईम केलं जातं. आपल्या प्रत्येक ॲक्शन्स प्रायमिंगमुळे प्रभावित होत असतात. म्हणूनच Priming आपल्या आवडीनिवडींवर कसा परिणाम करते आणि कसा इन्फ्लुएन्स करते हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या प्रभावांना जाणीवपूर्वक नियंत्रित केलं तर तुम्हीही तुमचं आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडवू शकतात. तुम्ही तुमच्या मेंदूला जसं विचार करायला भाग पाडाल तो त्याच दिशेने विचार करेल. आता प्रश्न असा येतो की आपण आपल्या सबकॉन्शियसला कसं प्राईम करू शकतो? त्याचा एक भाग म्हणजे the secret of the subconscious. तुम्हाला माहीत आहे का की एक सामान्य माणूस दररोज जवळपास 35,000 निर्णय घेत असतो. म्हणजेच एक माणूस तासाला 2,000 निर्णय घेतो किंवा 2 सेकंदाला एक निर्णय घेतो. आणि यातली विशेष गोष्ट म्हणजे यातील बहुतेक निर्णय प्रत्यक्षात सबकॉन्शियस माइंडच घेत असतो. माणसाचे सबकॉन्शियस mind खूप शक्तिशाली आहे, जे त्याच्या जुन्या अनुभवांमुळे आणि आजूबाजूच्या वातावरणामुळे तयार होत असतं. आणि मग हेच सबकॉन्शियस mind अशा छोट्या छोट्या निर्णयांना आकार देत असतो, ज्यामुळे शेवटी कळतं की तुम्ही आळशी आहात की एनर्जेटिक, शिस्तबद्ध आहात की प्रोकास्टिनेट करणारे. आता कल्पना करा की तुमचा मेंदू सर्व निर्णय तुमच्या फायद्यासाठी घेऊ लागला तर तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. आणि इथेच प्रायमिंगचे जादू काम करते. Priming तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सरळ आणि स्पष्ट दिशा देतो. आता प्रायमिंगचे अनेक प्रकार आहेत. यातून तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला कसं ट्रेन कराल. या व्हिडिओमध्ये आपण प्रायमिंगचे मुख्य 5 प्रकार बघणार आहोत. पहिला प्रकार, व्हिज्युअल Priming. व्हिज्युअल प्रायमिंगचा अर्थ असा आहे की एखाद्या इमेज, रंग किंवा सिम्बॉलचा उपयोग करून तुमचे विचार आणि कृती तुमच्या स्पेसिफिक गोलशी अलाइन करणं, म्हणजे प्रायमिंगसाठी कोणत्याही व्हिज्युअल स्टिम्युलसचा वापर करणं. व्हिज्युअल Priming तेव्हा होते जेव्हा एखादा माणूस कोणत्याही व्हिज्युअल स्टिम्युलसला प्रतिसाद देतो. जेव्हा तुम्ही वारंवार अशा व्हिज्युअल्सकडे पाहता जे तुमच्या कोणत्याही इच्छांना दर्शवतात, तेव्हा तुमचं सबकॉन्शियस mind त्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू लागतो. आता यासाठी तुम्ही काय करू शकता? तुम्हाला वजन कमी करायचं आहे आणि फिट राहायचे आहे, तुम्ही व्हिज्युअल प्रायमिंगचा वापर करून फिटनेस गोल अधिक मजबूत करू शकता. तुमच्या आरशावर किंवा फ्रीजवर तुम्हाला हव्या असलेल्या शरीररचनेचा एखादा फोटो लावा. तुमच्या फोनच्या वॉलपेपरवर डिसिप्लिन इक्वल्स फ्रीडम यासारखे इन्स्पायरिंग कोट सेट करा.
तुमचे फिटनेस गोल लिहा आणि ते तुमच्या वर्कप्लेसवर चिटकवा. हे रिमाइंडर्स पाहून तुमचा मेंदू डेली ॲक्टिव्हिटीशी, जसं की खाणे किंवा व्यायाम, तुमच्या अल्टिमेट गोलशी जोडला जातो आणि कालांतराने तुमचा मेंदू ऑटो पायलटवर काम करू लागतो आणि त्या गोल्सच्या दिशेने वाटचाल करू लागतो. दुसरा प्रकार, ऑडिटरी Priming. एखाद्याचा मूड, एनर्जी लेवल किंवा फोकस यांवर परिणाम करण्यासाठी म्युझिक खूप प्रभावी साधन आहे. तुम्ही काय ऐकता आहात याची विचारपूर्वक निवड करा, कारण तुम्ही तुमच्या मेंदूला आत्मविश्वास, कॉन्सन्ट्रेशन आणि ॲक्शनसाठी तयार करू शकता. तुम्ही जसं संगीत ऐकता ते तुमच्या मनाला चांगलं कार्य करण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी किंवा ऊर्जा मिळवण्यासाठी प्राईम करतं. संगीताचा उपयोग भावना आणि कामगिरीवर प्रभाव टाकण्यासाठी केला जातो. साऊंड आपल्या मेंदूमध्ये भावनिक प्रतिक्रिया निर्माण करतात. पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक ऑडिओ तुमच्या मनाला आव्हाने पार करण्यासाठी, कृती करण्यासाठी आणि ठाम राहण्यासाठी प्राईम करतो. तुमच्या दिवसाची सुरुवात सशक्त करणाऱ्या पॉझिटिव्ह वाक्यांसोबत करा, जसे की आज मी महान गोष्टी साध्य करण्यासाठी सक्षम आहे. आपल्या प्रवासादरम्यान मोटिवेशनल पॉडकास्ट किंवा स्पीचेस ऐका. बास्केटबॉल लेजंड मायकल जॉर्डन खेळाच्या आधी नेहमी अपबीट आणि इन्स्पायरिंग म्युझिक ऐकायचे, ज्यामुळे ते मेंटली तयार होत आणि आपल्या सर्वोत्तम परफॉर्मन्ससाठी स्वतःला प्राईम करत असत. त्याचप्रमाणे मोटिवेशनल स्पीकर टोनी रॉबिन्स स्टेजवर जाण्याआधी एनर्जेटिक म्युझिक ऐकतात, स्वतः टाळ्या वाजवतात आणि I am unstoppable अशा शक्तिशाली मंत्राचा जप करून स्वतःला प्राईम करतात. तिसरा प्रकार, इमॅजिनेशन Priming. इमॅजिनेशन प्रायमिंगमध्ये व्यक्ती आपल्या मनात वेगवेगळे सिनॅरिओ व्हिज्युलाइज करतो, ज्यामुळे तो स्वतःला प्रत्यक्ष जीवनातील आउटकमसाठी मानसिकरित्या प्रिपेअर करू शकतो. इमॅजिनेशन Priming म्हणजे आपल्या गोल्समध्ये यशस्वी होत असल्याची जिवंत कल्पना करणे. यामुळे तुमचा मेंदू हे शक्य असल्यावर विश्वास ठेवण्यासाठी तयार होत असतो आणि ॲक्शन घेण्यासाठी एक मेंटल ब्लूप्रिंट तयार करतो. ही एक मेंटल रिहर्सल करण्यासारखी प्रक्रिया आहे, ज्यामध्ये मेंदू त्या इमॅजिन सिनॅरिओला रिअल मानायला सुरुवात करतो. आपल्या गोल्सची कल्पना अशी करा जणू ती आधीच पूर्ण झाली आहेत. त्या यशाची भावना अनुभवण्याचा प्रयत्न करा आणि त्यातील बारकावे डोळ्यासमोर आणा आणि ते मनातच कृतीत उतरवा. तुमचा मेंदू प्रत्येक वेळी इमॅजिनेशन आणि रियालिटी यामध्ये फरक करू शकत नाही. त्यामुळे तुमचा मेंदू यश शक्य आहे असा विश्वास ठेवण्यासाठी प्राईम होतो. Will Smith सर्वात मोठ्या स्टार्सपैकी एक होण्याची कल्पना अनेक वेळा करत होते आणि हळूहळू त्यांच्या या कल्पनेने त्यांना आत्मविश्वासाने वागण्यासाठी आणि त्या दृष्टिकोनाशी जुळणारे निर्णय घेण्यासाठी प्रेरित केले.
चौथा प्रकार, व्हर्बल Priming. शब्द तुमचे बिहेवियर आणि बिलीफ्सवर इन्फ्लुएन्स करण्यासाठी खूप पॉवरफुल टूल्स आहेत. पॉझिटिव्ह सेल्फ टॉक तुमच्या मनाला आत्मविश्वास, एकाग्रता आणि रेझिलियन्ससाठी प्राईम करते. जर तुम्हाला आत्मविश्वास वाढवायचा असेल तर दररोज मी सक्षम आहे किंवा मी यशस्वी होऊ शकेल असे म्हणा. हे आपले मन प्रोग्राम करतात आणि हळूहळू आपला आत्मविश्वास वाढतो. हे विचार आपल्या मेंदूला योग्य दिशेने काम करण्यासाठी प्रोत्साहित करतात. ॲपलचे को फाउंडर स्टीव्ह जॉब्सने नेहमीच थिंक डिफरंटचा मंत्र वापरला. ते नेहमीच आपल्या टीमला आणि स्वतःला असा विचार करण्यास प्रोत्साहित करत असे की आपण काहीतरी वेगळं करू शकतो, आपण महान होऊ शकतो. या पॉझिटिव्ह आणि इन्स्पायरिंग शब्दांमुळे त्यांच्या टीमने नवीन आणि क्रांतिकारी प्रोडक्ट्स निर्माण केले. पाचवा प्रकार, एन्व्हायरमेंटल Priming. तुमचं वातावरण तुमच्या थॉट्स आणि प्रोडक्टिव्हिटीवर खोलवर प्रभाव टाकत असतं. स्वच्छ, व्यवस्थित, प्रेरणादायक वातावरण तुमच्या मेंदूला फोकस आणि इफिशियन्सीसाठी प्राईम करतं. तसंच अस्ताव्यस्त वातावरण डिस्ट्रॅक्शन निर्माण करत असतं. तुमची रूम, स्टडी डेस्क किंवा तुमचं एन्व्हायरमेंट अशा प्रकारे सेट करा जे तुम्हाला त्या कामासाठी प्रोत्साहित करेल ज्या गोष्टीसाठी तुम्ही ते प्राईम करू इच्छिता. तर हे आहे Priming. हे कसं काम करतं आणि याचा कसा उपयोग करायचा हे समजलात. जर तुमचं मन तुमचं भविष्य बनवतं तर त्यावर तुम्हाला पूर्ण नियंत्रण आहे. आजपासून तुमच्या विचारांवर काम करा. तुम्हाला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी तुमचं मन प्रोग्रॅम करा. तुमचं जीवन तुमच्याच हातात आहे.